आपण बनवतोय आज ढोबळी मिरची. तर सुकी ढोबळी मिरची बनवण्यासाठी लागणारं साहित्य चिरून बनवते आज. चिरलेली बारीक चिरलेली ढोबळी मिरची, कांदा, हा घरचा मसाला एक चमचा, लाल तिखट, मीठ, तेल, शेंगदाण्याचा कूट, थोडेसे लसणीच्या पाकळ्या, हिंग, जिरं आणि हळद. आणि आपण याच्यात तेल घालून घेऊया. तेल गरम झालं, आपण याच्यात जिरे घालून घेऊ. हिंग घालून घेऊ. यातच आपण कढीपत्ता घालून घेऊया आणि कांदा घालू. आता कांदा छान परतू देऊ आपण. कांदा परततोय तोपर्यंत आपण ह्या लसणीच्या पाकळ्या आहेत ना, ह्या थोड्या कुटून घेऊया. म्हणजे थोडंसं आबडधोबडच घालायचं. लसूण घालून घेऊया. या कांद्याच्या तेलामध्येच आपण ही ढोबळी मिरची आहे ना चिरलेली बारीक, ती परतून घेऊया छान. सगळ्यात महत्त्वाची टीप, आपल्या आपल्याला याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. आपले आपली ढोबळी मिरची आहे ना शिजली नाही पाहिजे, ती ते तेलामध्ये छान अशी परतली गेली पाहिजे.
मिरची परतत असतानाच आपण त्याच्यामध्ये ना चिमूटभर अशी हळद घालून घेऊया. अजून एक चिमूट. यात घालून घेऊया आपण मीठ, लाल तिखट आणि हा लसूण कांदा मसाला आहे, गो खोबरा लसूण कांद्याचा, तो घालून घेऊया आणि छान परतून घेऊ. आता याच्यात मिक्स करून घेऊया. आणि शेवटी शेवटी आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. भरपूर असा हा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. रेडी आहे आपली तव्यावरची ढोबळी मिरची. शेंगदाणे जर भाजलेले असतील ना तर जास्त वेळ पण तव्यावर ठेवायची गरज पडत नाही. भाजी आपण सर्व करूया. बघू शकताय तुम्ही तिचं टेक्चर, कलर, रंग वगैरे छान आलाय तिला. असं.